काय प्रकरण घडलं होतं आणि चौथं उपोषण आहे, काय मागणी आहे तुमची?
प्रकरण आता ही जवळजवळ 8.5 महिने झाले आणि उपोषण माझं चौथं आहे. माझ्या मुलाचा मर्डर केलेला आहे यांनी. फरार म्हणजे कमीत कमी आता हे 8.5 महिने झाले. मर्डर होऊन 8.5 महिने झाले आणि आरोपी 7व्या महिन्यात पकडला गेला, रणजित चौधरी. त्याची जामीन झाली आणि डॉक्टरला सहा आरोपी करा म्हणून यांना मी वारंवार ही करत होतो, पण त्यांनी का अजून अद्याप त्यांना काय सह आरोपी केलं नाही.
डॉक्टरांना का सह आरोपी करायचं, काय विषय?
डॉक्टरांना सह आरोपी म्हणजे कारण आपल्या मुलाला मी मारहाण झाल्यावर त्यांनी सर्व आरोपीने मारहाण केल्यावर मी सरकारी दवाखान्यामध्ये 9:30 वाजता घेऊन गेलो. 9, 9:15ला, 9:30 वाजता तिथे घेऊन गेलो आणि 9 वाजता गेलो, 9:30 वाजता घेऊन गेला. तिथं सरकारी डॉक्टरांना CT scan केला लेकराचा, CT स्कॅनसाठी एक्सरा काढला आणि खालच्या अवघड ठिकाणी सगळे सोनोग्राफी ती केली. मग केल्यावर त्यांचं काम आहे का नाही, डोक्यावर ब्लॉक किती आहेत, का आहे ते आपल्याला कळतंय का? नाही कळत. डॉक्टरला कळतंय ब्लॉक किती आहेत, तुमच्या डोक्याचं आपण होत नाही. मग एका सलाईनवर 30 घंटे दिले, 30 घंटे ठेवले. 30 घंट्यामध्ये त्यांनी एकच सलाईन लावले आणि नॉर्मल आहे म्हणून सांगितलं आम्हाला. नॉर्मल आहे म्हणल्यावर आम्हाला म्हणजे सकाळी 10 वाजता जाग येईल म्हणले. सकाळी 10 वाजता जाग काय आली नाही पोराला माझ्या मारुतीला. मग मी विचारलं पोराला का जाग येणार आहे? डॉक्टर म्हणले आता 12 वाजता येईल म्हणले. 12 वाजता आला नाही. समाज पूर्ण आला आमचा, चारी बाजू पाहुणे रावळे समाज आले. पुन्हा समाजाने म्हणले का झालंय, कशामुळे तुम्ही ठेवलं इथं, त्याचं का पोरग का जाग जाग म्हणजे हे नाही, शुद्ध काय नाही, आम्ही ह्याला रात्रीच घेऊन जावा म्हणले, रेफर केला, रात्री रेफर करा करा म्हणले ते. म्हणले हे सगळं चुकीचे मार्गदर्शन करून आमचं इथं दिशाभूल करून आम्हाला एका सलाईनवर लेकराला ठेवलं. पुन्हा दुसऱ्या दिवशी त्यांचं काम आहे का नाही CT scan करायचं, डोक्यात ही झालंय का, गाठी वाढल्या का, काय झालंय का, काय झालंय काय, हे काहीच केलं नाही त्यांनी. पुन्हा आम्ही रेफर जबरदस्तीने करून सोलापूरला घेऊन गेला. सोलापूरला घेऊन गेल्यावर तिथनं गंगामाई हॉस्पिटलला घेऊन गेला. गंगामाई हॉस्पिटलला आम्ही तिथे CT scan केलं. तिथे काय म्हणले, सगळं चेकअप केलं, इतकं भयानक मारले यांनी. म्हणले तुम्ही असल्या जागेवर गेला असता म्हणले. म्हणले तुम्ही ह्याला डॉक्टर म्हणजे डॉक्टर तिथले काय केले म्हणजे डॉक्टरनी नाही रेफर दिला नाही म्हणले आम्हाला. रेफर का दिला नाही म्हणून विचारलं त्यांनी. 4 ब्लॉक आहेत डोक्यावर, त्याच्यामुळे आम्ही सह आरोपी करा म्हणतो डॉक्टरला.
मागणी काय आहे आता?
हे आयोग जे आमचा जो आयोग आहे ते पूर्ण तपास उलटा सुलटा केलेला आहे. जे तपास करायचा आहे 302 मध्ये आरोपी असले त्यांची जामीन होतेत का? आणि आपले मुलाचा वय आहे 15, 16, 15.5, 16 वर्ष आहे, त्याच्यात आरोपी जामीन झाले. त्याचं माझं म्हणणं आहे की ह्यात आरोपीची जामीन नाही व्हायला पाहिजे. जोपर्यंत निकाल लागत ना तोपर्यंत जामीन कुणाचीच व्हायला पाहिजे. आणि आरोपी सातव्या तिसऱ्या उपोषणाला रणजित चौधरीला पकडलं गेले, ज्यात त्या रणजित चौधरीचा जामीन झालेली आहे. आरोपी नाही तर कशाला फरार होता त्यांना?